यानंतर मी सादर आमंत्रित करते कल्याणी.
इकडे सावधान मध्ये सगळे.
शाळेच्या पहिल्या दिवशी आपण रडतो, कारण की त्या दिवशी आपल्याला शाळा नको असते. शाळेच्या पहिल्या दिवशी आपण रडतो, कारण की तेव्हा आपल्याला शाळा नको असते. पण जेव्हा शेवटचा दिवस असतो ना, तेव्हा आपण रडतो, कारण की त्यावेळेस आपल्याला शाळा हवी असते. त्यावेळेस आपल्याला शाळा हवी असते. नमस्कार, मी कल्याणी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थी प्रतिनिधी. मित्रांनो, आज निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे. आपल्या शाळेतील सातवीचा वर्ग आज आपल्या शाळेतून जाणार आहे. फार वाईट वाटत आहे, कारण की आपला पूर्ण 6 वर्ष झाले आहेत की मी त्यांच्यासोबत आहे. त्यांनी प्रत्येक पावलावर आपली सोबत दिली, आपल्याला साथ दिली. फार वाईट वाटत आहे, कारण की प्रत्येक काम जर असेल तर त्यांनी केलं. प्रत्येक वेळी सर्वांना मदत केली. जेव्हा ते सातवीत आले तेव्हा आपल्या शाळेचे मुख्यमंत्री त्यांना आपल्याला सांगून दिलं की मुख्यमंत्री कशी असावी. हे फक्त आणि फक्त मी त्याच्याकडूनच शिकले. मित्रांनो, त्याने फक्त त्याच्या स्वतःसाठी नाही तर आपल्या सर्वांसाठी काम केलं. आपल्या सर्वांसाठी काम केलं. सरांचं कोणतं जरी काम असेल ना, तर सर्वप्रथम ती उभी राहायची. विद्यार्थ्यांना काही लागलं असेल तर ती प्रत्येकाची मदत करायची, प्रत्येकाला मदत करायची. ती एकदम छोट्या बाळांसारखी आणि ती एकदम त्यांच्यासारखं राहायची. फार वाईट वाटत आहे. त्याचप्रमाणे पूनमताई, अश्विनीताई, जे पण त्या सातवीतील मुली, त्या सर्वांनी सगळ्यांना मदत केली. त्या सर्वांनी सगळ्यांना मदत केली. आज ते त्यांची शाळा बदलत आहेत. बदलावीच लागेल, कारण की त्यांच्यासाठी त्यांची पुढची शाळा इथे उपलब्ध नाही, कारण की त्यांना पुढचा आठवीचा वर्ग इथे मिळू शकणार नाही. ते म्हणतात ना, जर आपल्याला काही घ्यायचं असेल, जर आपल्याला पुढं पुढं शिकायचं असेल तर काहीतरी आपल्याला सोडावं लागेल. जर आता त्यांना पुढची शाळा शिकायची असेल तर त्यांना ही शाळा तर सोडावीच लागेल ना. त्यांना पूर्ण शिक्षण त्यांचं करायचं आहे. म्हणून आज आपण त्यांना निरोप देत आहोत. आपल्या शाळेतील सर्वात महत्त्वाचा वर्ग म्हणजे सातवीचा. ते आपल्या शाळेतील सर्वात मोठा वर्ग आणि सर्वात मोठा वर्ग जे सर्वांना मदत करतो, सगळ्यांना सांभाळून घेतो, प्रत्येकाच्या दुःख सुखामध्ये साथ देतो, तो म्हणजे तो वर्ग, तो म्हणजे सातवीचा वर्ग. मित्रांनो, फक्त मुलं नाही तर फक्त मुलीच नाही तर यामध्ये सातवीच्या वर्गातील अनेक मुलांनी आपल्याला बहिणीसारखं सांभाळलं. आपल्यासाठी त्यांनी अनेकांना समजावून सांगितलं. त्यांना प्रत्येक काम त्यांनी आपल्यासाठी केलं आणि प्रत्येक काम आपल्यासाठी केलं. सरांचं, आमच्या सरांचं असो, कोणत्याही पूर्ण सातवी सरांचं कोणतं काही काम असो, त्यांनी प्रत्येक काम केलं. त्यांनी प्रत्येकांना आपल्या स्वतःचं गुरुजी मानलं. फक्त आपल्या वर्गातील गुरुजी फक्त तेच आपले गुरुजी नव्हे तर पूर्ण शाळेतील आपले गुरुजी आहेत असं त्यांनी मानलं. धन्यवाद.